नमस्कार मंडळी, तर आज आपण कारलं बनवणार आहे बघा खारं. माझ्या आजीने मला शिकवलं होतं आणि त्यासाठी लागणार सामान बारकी वाटी खोबऱ्याची आणि लसूण 4-5 पाकळ्या, कोथिंबीर जरा, जिरं, एक टमाटो चिरून, चवीनुसार मीठ आणि तेल. तर करूया चालू बघा. आणि हे कारलं आधी चिरून अर्धा तास का नाही पाण्यात ठेवायचं मिठाच्या, म्हणजे अजिबात कडू होत नाही. आणि ह्यात मग गुळ आणि गुळ आणि चिंच घालायची काही गरज नाही लागत मग. तर करूया चालू बघा. तर बघा खार कारलं करण्यासाठी साहित्य बघा, ही लसूण, खोबरं, 2-3 मिरच्या बारीक करून ठेवलेलं आहे, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट 1 चमचा, जिरं व्हायचं, हळद, कढीपत्त्याची पानं, एक टमाटो बारीक चिरून आणि एक पळी तेल पाहिजे बघा आपल्याला, आणि चवीनुसार मीठ. तर कढई तापल्या बघा. आता जिरं कढीपत्ता टाकूया. शेंगदाण्याचं कुटून हळद.
तर बघा झालाय मसाला भाजून. हे खारं कारलं लय भारी लागतं बघा. खारं वांगं करतो तशा प्रकारेच हे खारं कारलं असतं. तर या माझ्या आजीने शिकवलेली रेसिपी ही. आणि ही पाणी मिठातल्या पाण्यात ही करून ठेवलं का नाही कारलं, तर अजिबात कारलं कडू होत नाही बघा. हे अशा पद्धतीने केलं, ह्याच्यात कारल्यात गूळ घालायची गरज नाही, चिंच घालायची गरज नाही. तर बघा ह्याच्यात पाणी ओतून ठेवलं का नाही, झाकण झाकल्यावर 20 मिनटं अजिबात उघडायचं नाही, म्हणजे कारलं अजिबात कडू होत नाही. तर तुम्हाला किती पाणी पाहिजे तसं अंदाजानं तुम्ही पाणी वाटू शकताय, रबरबीत करू शकताय, नाहीतर सुक्कं करू शकताय बघा. तर मी करणार आहे सुक्कं, त्यामुळे थोडंच पाणी वाटणार आहे. थोडं म्हणजे तरी वाटीभर लागते बघा. आणि आता बारीक जाळावर ताट झाकून ठेवून शिजून द्यायचं बघा. एकदा झाकलं का एक 20 मिनटं तर अजिबात उघडायचं नाही. आणि 20 मिनटात बरोबर कारलं शिजतेच. आणि तर बघा हे आपलं कारलं आता शिजून तयार होणार आहे. तर बघा नुसत्या आराव शिजले कारलं हे. तर हे चवीला लई भारी लागते बघा, एकदा करून बघा तुम्ही बी.